नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. या 8 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक नुकसान भरपाईसाठी निधी मंजूर करून पैसे शेतकऱ्यांना वाटप करण्यासाठी शासन निर्णय काढण्यात आला आहे. शासन निर्णय तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ऑगस्ट व सप्टेंबर 2024 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी शासनाद्वारे एकूण 927,04,36,000 रुपये इतका निधी शेतकऱ्यांना वितरित करण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, हा निधी 8 जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आला आहे. त्या जिल्ह्यांची यादी बघा. यामध्ये जिल्ह्यांची नावे, नुकसानीचा कालावधी, एकूण बाधित क्षेत्रे, बाधित शेतकरी संख्या आणि मंजूर झालेला निधी देण्यात आला आहे. या जिल्ह्यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, चंद्रपूर, बीड, लातूर, परभणी हे जिल्हे नुकसान भरपाईसाठी पात्र झाली आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी होती. अशाच प्रकारच्या ताज्या अपडेट माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.